नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने ALANDI तालुका KHED येथे 1 कोटी 30 लाख रुपये किमतीची व्हेल माशाची उलटी म्हणजेच अँबरग्रीस तस्करी करणाऱ्या आरोपींना अटक केली आहे. जप्त करण्यात आलेल्या अँबरग्रीसचे वजन 1 किलो 380 ग्रॅम इतके आहे. मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार ही कारवाई करण्यात आली. या माहितीच्या आधारे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकानं ALANDI पोलीस स्टेशन हद्दीतील घोलपवस्ती, मरकळ रोड, ALANDI, पुणे या ठिकाणी हा सापळा रचला होता. या कारवाईत शुभम पद्माकर अडागळे वयवर्षे 23 आणि अक्षय वरणकरण दोघेही राहणार घोलपवस्ती, ALANDI, मरकळ रोड, तालुका KHED, जिल्हा पुणे या दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. सुरुवातीला ताब्यात घेण्यात आलेल्या शुभम याकडे करण्यात आलेल्या चौकशीत आरोपीकडे त्याचा साथीदार अक्षय वरणकर याच्याकडून विक्रीसाठी आणलेली 1 कोटी 30 लाख रुपये किमतीची 1 किलो 380 ग्रॅम वजनाची व्हेल माशाची उलटी आढळून आली. आरोपींच्या ताब्यात असलेल्या पांढऱ्या प्लास्टिक पिशवीमध्ये आणखी एक काळ्या रंगाची प्लास्टिकची पिशवी होती, त्यामध्ये व्हेल माशाची उलटी होती. शुभम अडागळे याचा साथीदार अक्षय वरणकरकडून विक्रीसाठी आणलेली 1 किलो 380 ग्रॅम वजनाची अंदाजे 1 कोटी 30 लाख रुपये किमतीची व्हेल माशाची उलटी जप्त करण्यात आली आहे. आरोपींना ALANDI पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. तर पुढील तपास ALANDI पोलीस करत आहेत. उत्तर CHAKAN पोलीस स्टेशन हद्दीत शिक्षक कॉलनी भागात असलेल्या एका सुपरमार्केट किराणा दुकानात जाऊन तुला येथे दुकान चालवायचे असेल तर दर महिन्याला 2000 रुपये हप्ता द्यावा लागेल, तू राजस्थानवरून आला आहेस, हप्ता दिला नाहीस तर तुला दुकान चालवू देणार नाही, तुला कोयत्याने खतम करून टाकीन अशी जीवे मारण्याची धमकी देत खंडणीची मागणी करण्यात आल्याची घटना घडली. या प्रकरणी एका 43 वर्षीय राजस्थानी किराणा दुकानदाराने दिलेल्या तक्रारीवरून ओमकार दिलीप गालफाडे राहणार महात्मा फुलेनगर CHAKAN याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत त्यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. पोलिसांत देण्यात आलेल्या तक्रारीमध्ये नमूद करण्यात आले आहे की संबंधित तरुणाने 3 ते 4 वेळा दुकानात येऊन अशा प्रकारे खंडणीची मागणी केली आहे. संबंधितांच्या अशा दहशतीमुळे मानसिक दडपण आले असून संबंधित तरुण गुंड प्रवृत्तीचा असून माझ्या व्यवसायावर आणि जीवितावर टांगती तलवार असल्याचं देखील तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. या प्रकरणी CHAKAN पोलिसात ओंकार दिलीप गालफाडे वयवर्षे 19 राहणार महात्मा फुलेनगर बीडवस्ती CHAKAN यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नो एंट्रीमध्ये वाहन आणणाऱ्या चालकांवर CHAKAN पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येत आहे. टाटा ट्रेलर वाहन क्रमांक NL 01 AK 2279 या टाटा ट्रेलर चालकाने माणिक चौक CHAKAN बाजूकडून चाकणमधील तळेगाव चौक या ठिकाणी नो एंट्रीमध्ये ट्रेलर चालवीत आणल्याप्रकरणी चालक जफरू कल्लू शेख वयवर्षे 45 राहणार राजस्थान याच्यावर CHAKAN पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे नाशिक महामार्गावर महिंद्रा पिकअप क्रमांक MH 12 KP 5724 ही पुण्याकडून नाशिक बाजूकडे विरुद्ध बाजूने चालवत आणल्याप्रकरणी चालक संजय भिकाजी कदम राहणार राहुरी अहिल्यानगर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तसेच रॉंग साईडने वेगात आणलेली रिक्षा क्रमांक MH 14 GP 8734 या वाहनावरील चालक रितेश किसनराव देवगुंडे वय 25, राहणार लातूर याच्यावर देखील पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याशिवाय CHAKAN शहर आणि परिसरात सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून शांतता भंग करणाऱ्या काही जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. खेड तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये क्रिकेट स्टेडियमचे उद्घाटन आणि क्रिकेट सामना सेवेचा शुभारंभ पिंपरी बुद्रुक तालुका खेड या ठिकाणी गोसावी परिवारामार्फत सुरू करण्यात आला आहे. या मैदानावर ताशमी गोसावी स्पोर्ट्स क्लब या नावाने क्लब सुरू करण्यात आलेला आहे. सर्व सोयीसुविधांनी हे मैदान सज्ज असून खेळाडूंसाठी आता खुले करण्यात आले आहे. खेड तालुका एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष अजित लोणावत यांची पुणे झोन प्रेसिडेंटपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या पदाच्या माध्यमातून त्यांच्याकडे पुणे, सातारा व अहिल्यानगर जिल्ह्याची जबाबदारी असणार आहे. या निवडीबद्दल त्यांचे अभिनंदन होत आहे. खेड तालुक्याच्या पश्चिम भागात रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. यामध्ये अनेक किरकोळ ते गंभीर अपघात होत असल्याचे नायफड येथील ग्रामपंचायत सदस्य रोहिदास भाईक यांनी पुणे लाईव्हला कळवले आहे. तातडीने या रस्त्याची दुरुस्ती व्हावी अशी खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील ग्रामस्थांची मागणी आहे.
मी नायफळ ग्रामपंचायत सदस्य रोहिदास भाई. आज खेड तालुका पश्चिम पट्ट्यामध्ये रोडची जी झालेली दुरावस्था आहे ही खूप म्हणजे दयनीय अवस्था झालेली आहे.
सार्वजनिक ठिकाणी उभे राहून हातवारे आणि हावभाव करून ग्राहक बोलवताना आढळलेल्या CHAKAN राणूबाई मळा भागात वास्तव्यास असलेल्या महिलेविरुद्ध पोलिसांच्या अनैतिक व्यापार प्रतिबंधक विभागानं गुन्हा दाखल केलाय. सदरची कारवाई ALANDI दिघे रस्ता परिसरात करण्यात आली. राणूबाई मळा CHAKAN येथील एका 42 वर्षीय महिलेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षातील पोलीस हवालदार गणेश सीताराम कारोटे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवशंकर मूर्ती भांडार दुकानाजवळील रस्त्याच्या कडेला उभी राहून आरोपी महिला लैंगिक हावभाव करून हातानं खुणा करत शब्द उच्चारत ये जा करणाऱ्या नागरिकांना अडवू लागली. त्यामुळे सार्वजनिक शिष्टाचाराचा भंग होईल असं कृत्य केल्याबद्दल तिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पुढील चौकशी पोलीस करतायत. भरधाव वेगात निघालेल्या कंटेनरनं दुचाकीला जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना खराबवाडी येथील एका पेट्रोल पंपाजवळ CHAKAN तळेगाव रस्त्यावर घडली आहे. याबाबत उत्तर mahalunge पोलीस ठाण्यात अशोक लेलँड कंपनीचा कंटेनर क्रमांक MH 46 AF 9567 वरील अज्ञात चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातात अजय हरिदास शिंदे हा दुचाकीस्वार जागीच ठार झालाय. अपघातानंतर कंटेनर चालक पळून गेलाय. उत्तर mahalunge पोलीस याबाबत अधिक तपास करतायत.
पुणे नाशिक महामार्गावर CHAKAN येथील तळेगाव चौक भागात वाहतूक पोलीस चक्क नागरिकांना गुलाबाची फुले देत असल्याचे चित्र रविवारी 28 डिसेंबर 2025 रोजी पाहायला मिळालं. वाहतूक पोलिसांनी सिग्नलवर थांबलेल्या वाहन चालकांना गुलाबाचा फूल देत वाहतूक नियम पाळा, सुरक्षित राहा असा संदेश दिल्याचं चित्र रविवारी पाहायला मिळालं. एरवी अरेरावी करत दंड आकारणारे पोलीस अशा प्रकारे गुलाब पुष्प देत असल्याचं पाहून काही वेळ नागरिकांनाही हायसं वाटलं. CHAKAN आंबेठाण रस्त्यावरील अनेक भागात चेंबर नसल्यानं वाहने अपघातग्रस्त होत असल्याचा सिलसिला सुरूच आहे. CHAKAN नगर परिषद प्रशासनाचा अपयश असल्याचा आरोप नागरिकांकडून होतोय. खरपुडी बुद्रुक तालुका KHED येथील आंबेओहळ वस्ती भागात पुन्हा एकदा रोहित्र चोरी झाल्याची बाब समोर आली आहे. मागील काही दिवसात या भागातील रोहित्र चोरट्यांनी लक्ष्य केल्याचं सततच्या घटनांनी स्पष्ट झालंय.
नव्या वर्षाचे स्वागत आणि नियोजनाचा नवा संकल्प घेऊन दीप्तीताई प्रसाद भोगाडे आणि मित्रपरिवाराच्या वतीने आयोजित दिनदर्शिका अनावरण सोहळा उत्साहात पार पडला. या दिनदर्शिकेचे अनावरण KHED ALANDI विधानसभेचे आमदार बाबाजी काळे यांच्या सौभाग्यवती वैशाली बाबाजी काळे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला वैशाली काळे बोलताना म्हणाल्या की नव्या वर्षात घराघरात सकारात्मक ऊर्जा पोहोचवण्याचे काम या दिनदर्शिकेच्या माध्यमातून होणार आहे. नियोजनाची सवय आणि सांस्कृतिक माहिती याचा सुंदर संगम या दिनदर्शिकेत दिसून येतो. दीप्ती भोगाडे यांच्या संकल्पनेतून साकारलेली ही दिनदर्शिका यंदा विशेष आकर्षणाचे केंद्र ठरली आहे. यामध्ये महत्त्वाच्या तारखांसोबतच सामाजिक आणि सांस्कृतिक संदेशाची सांगडही घालण्यात आली आहे. अनावरणानंतर उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक केले. दीप्ती भोगाडे यांनी ही दिनदर्शिका आता घरोघरी पोहोचून नवीन वर्षाच्या संकल्पांना नवी दिशा देईल असा विश्वास व्यक्त केला.
ALANDI येथील इंद्रायणी घाटावरील फॅब्रिकेट पुलाच्या पायरीखाली अस्वच्छ पाणी तुंबत असून भक्त पुंडलिक मंदिर, गांधी स्मारक, इंद्रायणी घाट या परिसरात ते पसरत आहे. त्यामुळे तेथून ये जा करण्यासाठी भाविकांना कसरत करावी लागते. या भागात गांधी स्मारक आणि भक्त पुंडलिक मंदिर असून त्या परिसरात वारंवार कचरा टाकणे, तेथील परिसर अस्वच्छ असणे या बाबींकडे ALANDI नगर परिषदेचे पूर्णतः दुर्लक्ष दिसून येत आहे. ALANDI नगर परिषदेने उपाययोजना करण्याची गरज असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. चिंबळी तालुका KHED येथे रस्त्यानं जाणाऱ्यांनी कुत्र्याला दगड मारला. त्यामुळे कुत्र्याला दगड का मारला असं विचारलं असता त्या कारणावरून दोघांनी एकाला दगडानं आणि लाकडी दांडक्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. चिंबळी तालुका KHED येथे ही घटना घडली आहे. या प्रकरणी इकलाक सुलेमानी वयवर्ष 23, मूळ राहणार बिहार याने दिलेल्या फिर्यादीवरून रितिक कुमार गोपाल बैठा वयवर्ष 20 तसंच मृत्युंजय खेदना बैठा वयवर्ष 19 दोघेही राहणार सिकारपूर बिहार यांच्यावर ALANDI पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कोरेगाव भीमा येथे 1 जानेवारी 2026 रोजी जयस्तंभ अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. त्याच पार्श्वभूमीवर CHAKAN औद्योगिक भागात वाहतूक कोंडी टाळण्यासाठी येत्या बुधवारी म्हणजेच 31 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजल्यापासून वाहतुकीत मोठ्या प्रमाणावर बदल करण्यात येणार आहेत. CHAKAN शिक्रापूर रस्त्यावरील अन्य वाहनांची वर्दळ थांबवण्यात येणार आहे.
नगरपरिषद नगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर आता महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. तर दुसरीकडे जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचाही धुरळा लवकरच उडणार असल्याचं स्पष्ट झालंय. महापालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान जिल्हा परिषद निवडणुकीची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलाय. नगर परिषदांच्या निवडणुकीनंतर महापालिका निवडणुका पार पडत आहेत. आता जिल्हा परिषदेची निवडणूक पार पडणार आहे. जिल्हा परिषदेची निवडणूक 2 टप्प्यात पार पडणार असल्याचे जवळपास निश्चित झाले. पहिल्या टप्प्यात 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समित्यांच्या निवडणुका अवघ्या 21 दिवसात पार पाडल्या जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद निवडणुकांची घोषणा जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता असून 8 जानेवारीपूर्वी आचारसंहिता लागू होऊ शकते, अशी माहिती राज्य निवडणूक आयोगातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून माध्यमांना दिली जात आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये आरक्षण निश्चित करताना 20 जिल्हा परिषदांमध्ये आणि 211 पंचायत समित्यांमध्ये 50% आरक्षण मर्यादा ओलांडली गेल्याने सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या निवडणुकांना स्थगिती दिली आहे. त्यामुळे सध्या केवळ आरक्षण मर्यादेचे पालन करणाऱ्या 12 जिल्हा परिषदांच्याच निवडणुका घेण्यात येणार आहेत. या यादीत सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील निवडणुकांच्या घोषणेकडे राजकीय पक्षांचं सर्वांचेच लक्ष लागले आहे. राज्य निवडणूक आयोगाने पहिल्या टप्प्यातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समित्यांसाठी तयारी पूर्ण केली असून 8 ते 10 जानेवारी दरम्यान अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. उर्वरित जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुका मात्र 31 जानेवारी नंतरच घेतल्या जाण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात निवडणुकीची घोषणा केल्यानंतर 10 ते 17 जानेवारी दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होईल. त्यानंतर 18 ते 20 जानेवारी अर्जाची छाननी आणि माघार घेता येईल. 21 जानेवारी रोजी चिन्ह वाटप करण्यात येणार असून 30 जानेवारी रोजी मतदान आणि दुसऱ्या दिवशी होण्याची शक्यता आहे. वर्ग 2 जमिनीवर शासनाचे निर्बंध, नियमांचे उल्लंघन झाल्यास थेट RRC कडून होणार जमीन जप्तीची कारवाई. CHAKAN पालिकेने अनधिकृत प्लॉटिंग करणाऱ्या अनेकांवर धडक कारवाई सुरू केल्या आहेत. त्यामुळे जमिनींचे तुकडे पाडून होणाऱ्या बेकायदा व्यवहारांना काही प्रमाणात चाप बसणार आहे. मात्र CHAKAN पालिकेच्या हद्दीच्या बाहेर मोठ्या प्रमाणावर असे बोगस व्यवहार होत आहेत. संपूर्ण KHED तालुक्यात अशा व्यवहारांचे पेव फुटले आहेत. त्यातही दलित आदिवासींच्या जमिनींची अक्षरशः लूट सुरू आहे. अनेक बडे राजकारणी मंडळींचा हाच प्रमुख व्यवसाय, त्यावरच त्यांच्या राजकारणाची भिस्त आहे. जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार वाढत असताना फसवणुकीच्या घटनांमध्येही लक्षणीय वाढ होत आहे. मालमत्तेच्या वाढत्या किमतींमुळे अनेकजण गुंतवणुकीसाठी जमिनी खरेदी करत आहेत.
मात्र सरकारी नोंदी, विशेषतः सातबारा आणि 8अ उतार्यावर नमूद केलेल्या महत्त्वाच्या संज्ञांची माहिती नसल्यामुळे अनेक खरेदीदारांना मोठे नुकसान सहन करावे लागत आहे. अनधिकृत विक्री, परवानगीशिवाय केलेले व्यवहार आणि चुकीच्या नोंदी वापरून होणारी फसवणूक टाळण्यासाठी जमीन कोणत्या प्रकारची आहे आणि त्यावर शासनाचे कोणते निर्बंध आहेत हे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. MAHARASHTRA जमीन महसूल कायदा 1966 नुसार जमिनीचे वर्गीकरण प्रामुख्याने तीन प्रकारांमध्ये केले जाते. जुनी शर्तीची जमीन वर्ग 1, नवी शर्तीची जमीन वर्ग 2 आणि शासकीय पट्टेदार जमीन. यातील सर्वात सुरक्षित जमीन प्रकार म्हणजे जुनी शर्तीची जमीन वर्ग 1. सातबारा उतार्यावर ज्या जमिनीचा उल्लेख खा असा असतो ती पूर्णपणे खाजगी मालकीची मानली जाते. अशा जमिनीच्या विक्री, खरेदी किंवा इतर कोणत्याही व्यवहारांवर शासनाचे कोणतेही निर्बंध लागू नसतात आणि यासाठी शासनाची पूर्व परवानगी घेणेही आवश्यक नसते, ज्यामुळे व्यवहार सरळ आणि कायदेशीर पद्धतीने पार पडतात. याउलट नवीन शर्तीच्या जमिनीवर वर्ग 2 मात्र विविध निर्बंध लागू असतात. पूर्वी इनाम, वतन किंवा पुनर्वसनासाठी ज्या जमिनी दिल्या गेल्या त्या नवीन शर्तीच्या गटात मोडतात आणि यावर शासनाचे नियंत्रण असते. अशा जमिनीचा व्यवहार किंवा विक्री करताना मालकाला शासनाची पूर्व परवानगी घेणे बंधनकारक असते. जर परवानगीशिवाय जमिनीचा व्यवहार केला तर तो पूर्णपणे अवैध ठरतो आणि कमी किमतीत जमीन मिळत असली तरी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न केल्यास जमीन जप्त होण्याचा धोका निर्माण होतो. या जमिनीची नोंद गाव नमुना 1क मध्ये केली जाते आणि व्यवहार करण्यापूर्वी तहसीलदार किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घेणे अनिवार्य असते. तसेच जमिनीच्या हस्तांतरणातून मिळालेल्या रकमेतील एक ठराविक हिस्सा सरकारकडे जमा करावा लागतो. जमीन खरेदी करताना खरेदीदाराने सातबारा उतार्यावरील नोंदी नीट तपासणे तसेच जमिनीचा प्रकार आणि त्यावर असलेले शासनाचे निर्बंध समजून घेणे हे फसवणूक टाळण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरत असल्याचे अधिकारी सांगतात.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.